येडा जीव झाला आज.
तर नमस्कार मंडळी, आज परत एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज कारल्याची भाजी बनवून राहिलोय आम्ही. नानाला भूक लागली, नाना थांबले. काय नाना भूक लागली?
हा, भूक लागली मला. यांचं चालले दामानी.
<laughs> बोला बोला.
का कारलं व्हायना ना, मला भूक लागलेली आहे.
<laughs> सकाळपासून कारलं चाललंय आणि
आता कव्वाचं कारलं चाललं, एक तास झाला.
आज वारं लय ना.
वारं लय चाललं जादा, वारे जमाना सोल.
तुमच्याकडे आहे का वारं? कारण आज नाही का वातावरण असं खराब झालं आपल्याकडे ना नाना,
हा, वातावरण बेकार झालं आज.
वातावरण ते खराब झालंय. हे काय दोन वेळेस नाही का हे अजून पण झाडून घेते. किती वेळा झाड ग बाई?
मग दोन तीन बाऱ्या झाडे.
लय वेळा झाडले तरी पण आज वारं येतच आहे. हे काय कारल्याला आता सामान वगैरे ठेवलंय आणि कारले उकडायला टाकले तिनं चुलीवरती
येडा जीव झाला आज.
सकाळपासून.
वाऱ्यानं सारं डोळ्या वाट पाणी गळत आहे. नको नको झाली आज.
आज वारच जास्त सुटलंय नाही का?
हा, आता इथून वर सारं वावदान सुटत जाईन, कसं करीत जा
हे काय आता करत जायचं दमा दमा, नाही तर आपण गॅसवरती करत जाऊ.
मग काय करावं आता?
गॅसवरती गेलं पण चांगलं राहतं, पण काही जणांना आवडत नाही गॅसवरती. पण बघू आता कमेंट वगैरे जर व्यवस्थित आल्या या व्हिडिओला, जर म्हणलं गॅसवरती करा तर आपण गॅसवरती पण बनत जाऊ. जास्त वार आहे आज, थंडी नव्हती बरं का, पण आज वातावरण गरम होतं. पण आज एकाएकीच काय माहिती काय झालं, सगळं वारण त्याच्यावर राहिलं सकाळपासून. काय जवळ आलं
सक्रात जवळ आली का वारं येतं फुल, मग ह्या चुली बिली जमत नाही, गॅसवर बनावं लागत.
सटीच्या महिन्यात, आता सटीचा महिना लागला.
सटीच्या महिन्यात आता सटी लागते आणि उद्या परदेशी.
आपल्याला नाही माहिती ते, कारण बघा यांना सगळं जुनं माहिती आहे.
हा, तळी भांडारा तर तळी तळी उचलायची.
तळी तळी भांडार म्हणजे
मग आम्हाला वांगे खायला मुभा झाली. वांग सटी होत तर वांगी खात नाहीत आम्ही, नाही खात.
खात नाहीत का? काय मग त्याच्या मागं काय आहे म्हणजे कारण काय?
ते खंडोबाचं ते हे व्रत आहे.
काय बघा आपल्याला काही वर्तव्य येत नाही, आपण जातो वांगे वगैरे घेऊन येतो, पण पण असं यांना सगळं माहिती आहे जुनं वगैरे.
नाही नाही, आम्ही जुन्या पद्धतीप्रमाणे वांग्याला हात नेलाय. जेव्हा तळी भांडारा उचले तो खंडोबाची तळी उचलायची, तेव्हा तिथून पुढं आम्हाला मुभा.
बघा हे आपल्याला अजून पण माहित नसतं झालं.
हा.
बाई तुला काय माहिती आहे अजून?
तळी भंडाऱ्याला लागत खोबरं, भंडारा, सुपारी, पान, रोटगे, त्याच्यावर वांग्याचं भरीत, पात एवढं लागत.
मग ना काय असतं
खंडोबाचे खंडोबाचे
खंडोबाचा घेत जातात लोक, खंडोबा पशी तळी भंडारा करतेत, उचलून येत, मग तिथं येऊन इथं येते.
पण ते का म्हणून म्हणजे जागरण बिगरण नंतर चालू होतं का?
मग तिथून बरं जागरण
हा, तिथून आले लागणार,
जागरण वगैरे नाही का मग त्याच्यानंतर चालू होते, तोपर्यंत जागरण वगैरे नसतं.
तिथून आले होते पुढचा महिना सगळा सटीचा.
सट्टीचा महिना म्हणजे
कवा बी चैताच्या महिन्यात पोथर जागरण. मग
मराठी महिने तुला माहिती आहे सगळे?
मला एवढे ध्यानातच राहत नाहीत आता.
नाही नाही,
तुम्हाला माहिती आहे ना?
मराठी नाही नाही, ते नाही एवढे नाही.
नाही माहिती थोडं थोडं त्यांना, पण एवढं आहे का प्रत्येक महिना माहिती असतो ना आलो.
हा,
आज
फक्त आल्यावर माहिती आहे कॅलेंडर बघितलं.
कॅलेंडर नानाला सगळं कॅलेंडर कळतं अजून, वाचता पण येतं त्यांना थोडं थोडं.
तर बघू आता किती वेळ लागतोय कारला शिजायला. कारला शिजल्यावरती व्हिडिओ तो अपलोडच होईल आपल्या त्या चॅनलवरती. पण या चॅनलवरती डेली ब्लॉग टाकत जाईल की जेणेकरून घरामध्ये काय चाललं आहे आणि आपल्याला अजून अशाच नवीन नवीन गोष्टी यांच्याकडून माहीत होत्या की जेणेकरून मी तुम्हाला शेअर करेल. मला पण माहीत होत्या तुमच्या याने, कारण मी ब्लॉग वगैरे चालू केलं तेव्हापासून भरपूर काही गोष्टी मला माहीत झाल्या. आता मला कारला आवडत नसतं, कधीच नसतं, पण आज एवढं भारी लागतंय कारलं, लय भारी कारलं बनवलंय.
फुटाचं घेतलं
भरपूर गोष्टी येतात बनवत्या.
काय झालं?
फुटाचं
पहिले नको.
असं कारलं बनवून बघा, बघा लय भारी लागतंय. भाकर आणि कारलं एक नंबर. बाई तुला नाही जेवायचं का? होय का, तुला जेवायचं नाही?
हं? जेवायचं ना, तुम्हाला वाटतं ना अगोदर.
घेतलंय ना मग खाय ना.
बारीक बारीक
जरा बारीक नाही याच्यामध्ये, एवढं नाही.
बारीक.
लोणचं पण लय भारी बनलेलं आहे तिनं. बघायचं लोणचं तुम्हाला, हे लोणचं बनलेलं आहे उन्हाळ्यामध्ये. धावपळीच्या दुनियापेक्षा हे आनंद भारी आहे की सगळ्यासोबत जेवण वगैरे करता येतं आणि सगळे सोबत आहे, फॅमिली सोबत असते ना, खरं भारी वाटतं. सगळे आता आम्ही जेवण वगैरे करतोय म्हणजे असं त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. हा बाई
गोळ्या मेळ्याने जेवलेलं भारी रस.
चांगलं राहतं जेवायला. का आम्ही स- दररोज संध्याकाळी सगळे सोबत जेवतो, सकाळी सोबतच जेवतात. तुम्ही पण जेवा, भारी आहे, कारण माहीत नाही कोणता दिवस कसा येणार आहे काय, सगळे सोबत राहिले तर कधी पण चांगलं आहे आणि खरा आनंद याच्यातच आहे. कारण आज आजीन त्यांचं आता वय वगैरे जास्त झालं आहे, आजी व्हिडिओ वगैरे बनते, पण किती दिवस बनणार आहे अजून, थोडे दिवस बनवणार आहे. जितके दिवस तेवढं त्याच्याकडून शिकता येईल तेवढं शिकायचं, आजोबाकडून पण शिकायचं. जुन्या भरपूर गोष्टी त्यांना माहिती. तसं आपण डेली ब्लॉगमध्ये मी अपलोड करीत राहीन. तुम्ही शिकताना आणि तुमच्या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून मला पण शिकायला भेटेल त्यांच्याकडून, ते तुम्हाला पण मी दाखवतो. तर या जेवायला मग जेवण वगैरे करतो आता.